खबर भारतच्या हाती आज एक ब्रेकिंग न्यूज लागली आहे. शिर्डीतील बाजारतळ भागातील एका पत्र्याच्या शेडमध्ये गोमांस पकडण्यात पोलिसांना यश आलं आहे. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांच्या सहाय्याने हे गोमांस पकडलं गेलेलं आहे. आपण पाहू शकता, इथं जे गोमांस आहे ते अजूनही आहेच त्या तिथीत पडलेलं आहे. पोलिसांचा मोठा ताफा इथं हजर झालेला आहे आणि बजरंग दलाचे काही कार्यकर्ते यांनी या गोमांस पकडण्यामध्ये पोलिसांना यश मिळवून दिलेलं आहे. आता जे गोमांस बाजारतळावर सापडलं होतं ते गाडीमध्ये भरून Shirdi police स्टेशनला घेऊन येण्यात आलेलं आहे. इथे जे डॉक्टर आहेत ते या गोमांसाचं सॅम्पल घेत आहेत आणि आता सॅम्पल घेऊन त्याची पडताळणी करून ठरवलं जाईल की हे अ, नक्की कोणत्या जनावराचं मांस आहे आणि त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. आज इथं शिर्डीमध्ये गोमांस पकडण्यात आलेलं आहे. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांच्या समय सूचकतेमुळे ही कारवाई करण्यात आली. तर नेमकं काय घडलं, कसं घडलं ते सांग.
काय झालं, अं, राहता तालुका विश्व हिंदू परिषद आणि Bajarang dal यांच्या यांना माहिती मिळाली की आज शिर्डीमध्ये अं, बाजार असतो आज शिर्डीचा, शिर्डीमध्ये गोमांस विक्री होती, Gau hatya करून गोमांस विक्री होती. मग अं, बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनला कळवलं, पोलीस प्रशासनाला. ज्यावेळेस पोलीस प्रशासन पोलीस प्रशासन लगेच तिथं जागेवर हजर झाले. मग त्याच्यानंतर पोलीस आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी ते अं, पोलीस स्टेशनला जमा केले. आता इथून पुढची कारवाई पोलीस स्टेशन करेल.
आता इथं या हा जो माल इथं पाठीमागे दिसतोय त्याच्यावरून असं वाटतंय हा जवळजवळ अं, साडेतीनशे चारशे किलो पर्यंतचा अं, गोमांस इथं दिसतंय.
चारशे किलो, बरोबर बरोबर, चार साडेचार.
तर काय वाटतं, कशा पद्धतीची कारवाई व्हायला पाहिजे आणि शिर्डी सारख्या पावन नगरीमध्ये ही घटना घडलेली आहे.
शिर्डी सारख्या पावन नगरीत घडली आणि आसपास बर बऱ्याचशा घटना घडतायत, तर याच्यावर पूर्णपणे बंदी आलेली पाहिजे आणि यांच्यावर ग- असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करून याच्यावर पूर्णपणे बंदी केली पाहिजे, अशी Bajarang dal विश्व हिंदू परिषदच्या अं, कार्यकर्त्यांची मागणी आहे. आता पोलीस प्रशासन कसं करतं ते बघू आता.
आता याच्या आधी दोन तीन महिन्यापासून आमच्या चॅनलला म्हणजे खबर भारतला सुद्धा अशी माहिती मिळत होती की बाजारतळावर कुठेतरी गोमांस विक्री होते.
गोमांस
तर बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना ही माहिती कशी मिळाली काय आणि अं, कोणत्या पद्धतीने त्यांनी पोलिसांना कळवलं? स्वतः जाऊन तिथं काही करण्याचा प्रयत्न केला की पोलिसांना बरोबर घेऊनच गेले?
नाही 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 पोलिसांना बरोबर घेऊनच गेले. बऱ्याच दिवसापासून त्यांच्या कानावर माहिती येत होती का शिर्डीमध्ये गोमांस येत आहे आणि विकले जाते. तर तिथं एक दो, दोन तीन गाळे, तर तो आतापर्यंत त्यांना खबर लागत नव्हती, पण आज त्यांना पक्की खबर लागली का शिर्डीमध्ये गोमांस विक्री होती. मग त्यांनी काय केलं, पोलीस ज्यांना कळलं त्यांनी पोलीस प्रशासनाला फोन केला. पोलीस प्रशासनाला घेऊन त्या पोरांनी मग ती कारवाई केली.
कॅमेरामन विजय पवारसह अमोल कोते, खबर भारत, शिर्डी.